अरण येथील ayurvedic शिबिरात दीडशे जणांनी घेतला लाभ. madha तालुक्यातील अरण येथील आयुष्यमान आरोग्य मंदिर आयुष्यमध्ये मोफत ayurvedic शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा दीडशे जणांनी लाभ घेतला. जिल्हा परिषद सोलापूर आयुष विभाग सोलापूर यांच्या वतीने हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात रक्तदाब, शुगर तसेच रक्ताच्या आवश्यक तपासण्या करून ayurvedic पद्धतीनं उपचार करण्यात आले. या शिबिराचं उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय शेगर, डॉक्टर सरवदे, डॉक्टर विवेकानंद पाटील, सरपंच सुरत्नाप्रभा ताकतोडे, ॲडव्होकेट विजय शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालं. या प्रसंगी डॉक्टर शेगर, डॉक्टर सरवदे, डॉक्टर विवेकानंद पाटील, समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर या प्रसंगी आयुष्यमान आरोग्य मंदिरचे डॉक्टर प्रदीप पाटील यांनी प्रास्ताविक केलं. या प्रसंगी विठ्ठल गाजरे, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका शांता वाघमोडे, डॉक्टर योगिता माने, ग्रामपंचायत सदस्य सावता रणदेवे, डॉक्टर शेळके, राजाभाऊ बांगिरेसह डॉक्टर्स, नर्स, आशा वर्कर, वैद्यकीय सेवक उप- उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन योग प्रशिक्षक परमेश्वर सुरवसे यांनी केलं. या प्रसंगी डॉक्टर विवेकानंद पाटील मार्गदर्शन करताना काय म्हणाले ते पाहूयात.
पैसे कितीही खर्च केले तरी पूर्ण आरोग्य मिळू शकतंय का? नाही मिळू शकत. त्यामुळं आयुर्वेदामध्ये जे सांगितलं, आयुर्वेदाचे दोन हेतू आहेत, स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम, आतुरस्य विकार परिमोक्षणम. स्वस्थ माणसाचं स्वास्थ्य रक्षण करणं हे आयुर्वेदामध्ये एवढं सांगितलेलं आहे, एवढं म्हणजे मला खरं आश्चर्य वाटतं किंवा वाईट पण वाटतं की आयुर्वेदामध्ये एवढं प्रचंड सांगितलेलं आहे, परंतु दुर्दैवानं आपल्या शिक्षण पद्धतीमुळे समाजापर्यंत पोहोचलेलं नाही. त्यामुळे मी माझ्या स्तरावरती गुरुकुल जे आहे, गुरुकुल शिक्षण पद्धती गरजेची होती आणि मी माझ्या लेवलवरती मी स्वतःच्या कुटुंबापुरतं तरी सध्या गुरुकुल पद्धतीचं शिक्षण मी मुलांना देतोय. माझ्या लहान माझ्या आमच्या मुलांचं ठरलेलं आहे सध्या की त्यांना काय व्हायचंय, त्यांची आवड काय, त्यानुसार मी ठरवलेलं आहे, त्या पद्धतीचं त्यांना शिक्षण देतोय. आणि आपलं जे खरं तर काय झालं सांगतो, दुर्दैवानं शिक्षणामुळं मुलं म्हणजे परी आपलं जे बिघडलं ना, शिक्षणामुळे बिघडले. सुशिक्षित लोक जास्त अडाणी आहेत, साक्षर लोक, शिकलेले लोक जास्त अडाणी आहेत. त्यामुळं मला माझ्याकडे येणारा वर्ग जो अडाणी असतो ना, त्याला मला बरं वाटतं. शिकलेले लोक वेगळंच काहीतरी त्यांचं त्यांचे विचारसरणी चुकीच्या पद्धतीचे असते. तर त्यामुळं आपल्याला शिक्षण हे आपल्या मूळपासून दूर नेते का बघायला पाहिजे.